आप देख रहे हैं Tuljapurnama News.
माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या खाली पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जेच्या ह्याच्यासाठी समितीची बैठक बोलवलेली होती. बैठकीला गेलो असता तेथे फक्त मे मोंढा जे आहे विद्युत महामंडळाचा, फक्त त्यांचा एकच अधिकारी उपस्थित होता. त्यानंतर एकही कर्मचारी पवनचक्कीचा अधिकारी कोणी उपस्थित नव्हतं. तिथं फक्त वनवे हा कंपनीचा एजंट फक्त उपस्थित होता. आणि जी शोभा जाधव प्रश्न विचारत होते, मी अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस ला त्यांच्याकडे एक तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी माझा उल्लेख सदल केला नाही की तक्रार आली म्हणून. आणि ह्या शोभा जाधव यांना माननीय आपले जिल्हाधिकारी सचिन ओबासे साहेबांनी स्वतःचं पत्र देऊन त्यांना निवडणुकीचा कार्यक्रमात घेत नाही, बाकीचं सर्व पाहायला घेतो म्हणून त्यांनी स्वतः स्वतःच्या पत्राने आपल्या धाराशिव जिल्ह्यात भ्रष्ट अधिकारी आणलेले आहेत. त्यांच्यावर एवढे गुन्हे आहेत. बीड जिल्ह्यात त्यांनी आपल्याच हे ते म्हणलं तर चालेल, पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला, त्यांनी पवनचक्कीच्या ठेकेदाराच्या मुरुम उत्खनन फक्त पन्नास ब्रास शंभर ब्रास करतात, हजारो ब्रास उत्खनन होतं एका पवनचक्कीसाठी. तर त्याचा तहसीलदार किंवा तलाठी किंवा आपले जाधव मॅडम किंवा कलेक्टर साहेब या तीन वर्षात एकदा तर त्यांनी व्हिजिट केली का? गौण खनिज किती केलंय, त्याचा स्क्वेअर मीटर मध्ये मोजमाप काढलंय का? शोभा जाधव हे जे अप्पर जिल्हाधिकारी दंडाधिकारी या नात्याने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनवर नियंत्रण मिळवत आहेत व कुठलीही कंपनीने काय तक्रार दिली की त्या ठेकेदाराला अडचण आल्यानंतर स्वतः डायरेक्ट पोलीस अधिकाऱ्याला बोलून कंपनीशी संगनमत करून देत आहेत. त्या कंपनीच्या ठेकेदार आणि कंपनीचे माणसे गुंड प्रवृत्तीचे व्हायला फक्त एकमेव कारणीभूत आहे शोभा जाधव आणि त्याला पाठीशी घालणारे आपले माननीय जिल्हाधिकारी आणि ह्या दोघांच्या मागचा राजकीय मास्टर माइंड किंवा कोणता बडा नेता आहे ह्याची बी सीडीआरची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, शोभा जाधव बीड जिल्ह्यात अंबेजोगाई येथे होत्या, तर त्यांनी तलाट्याची कार्यशाळा घेतली होती की काय काय लाच कशी खावी लागते ती ह्याची कार्यशाळा घेतली होती. महाराष्ट्रात प्रकरण गाजलेलं आहे. ते अंबेजोगाईमध्ये त्यांनी कार्यशाळा घेतली होती. कळंब तहसीलमध्ये असताना त्यांनी जे आपण रेशन धान्य दुकानातून गोरगरिबासाठी जो गहू तांदूळ दिला जातो त्या गहू तांदूळावर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. उमरगा येथे स्वतःच्या पतीचा मित्र असणारा ह्याला खाजगी व्यक्तीला सरकारी गायरान जागा दिली आणि ज्यावेळेस प्रकरण उघड पडलं त्यावेळेस स्वतःच फेर प्रस्ताव प्रलंबित ठेवला. एवढे आपल्या जिल्ह्यात अजून घोटाळे त्यांनी केलेले. लातूरमध्ये संपत्तीची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत चालू आहे. बीडमध्ये असताना कामात भ्रष्टाचार केल्यामुळे त्यांची निवडणूक आयोगाने चौकशी सुद्धा चालू असताना धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र देऊन नाहरकत प्रमाणपत्र देऊन भ्रष्ट शोभा जाधव यांना आपल्या धाराशिव जिल्ह्यात घेतलेला आहे. आज आपल्या इथले शहरातले तलाठी अशोक बागबाते यांना एक वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे आणि बाकीच्या कुठल्याच तलाट्याला मुदत वाढ दिली नाही. अशोक बागबातेला का वाढ दिली तर त्यांचा रेट ठरलेला पंचवीस ते एक लाख रुपये पर्यंत तलाट्याचं. आला फक्त बोळंगे साहेब पाठीशी आहेत आणि फटाके लायसनला पन्नास पन्नास हजार रुपये त्यांनी घेतलेले फटाक्याचं लायसन देताना, बंदुकीचं लायसन देताना एक लाख रुपये, बंदुकीच्या लायसनचे एक लाख रुपये घेतल्याशिवाय परवाना देत नाहीत. निवासी जिल्हाधिकारी असताना पदाला वाहन नसताना सुद्धा गौण खनिजचं खाजगी गाडी लावून त्या गाडीचं धाराशिव ते सोलापूर, लातूर आणि त्यांच्या स्वतःच्या घरी जातात. आज एवढी भयानक जिल्ह्यावर परिस्थिती आलेली आहे. एवढे भ्रष्ट अधिकारी असताना माननीय सचिन ओबासे साहेबांनी स्वतःचं नाहरकत प्रमाणपत्र देऊन शोभा जाधवला बीडवरून धाराशिव जिल्ह्यात घेतलेला आहे. आज तीन वर्ष झालं तुळजापूर तालुक्यात पवनचक्क्या चालू आहेत किंवा सौर ऊर्जेचे प्रकल्प चालू आहेत. फक्त शोभा जाधव, ओबासे साहेब आणि कंपनी ह्यांच्याशी मिलीभगत आहे आणि तालुक्यातले तहसीलदार आणि तलाठी यांच्याशी मिलीभगत करून जिल्ह्याचा पूर्ण सपाटा केलेला आहे यांनी. एकही शेतकरी जिवंत ठेवलेला नाही, एकही अधिक सगळी अधिकाऱ्याची मगरुरी चालू आहे. शोभा जाधवचं माझं म्हणणं आहे, सचिन ओबासे साहेब, शोभा जाधव, तुळजापूरचे तहसीलदार, धाराशिवचे तहसीलदार, सर्व तलाठी ह्यांचा सीडीआर चेक करून मी आत्ताच मेल केलेला आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रमेश रश्मी शुक्ला, महासंचालक लाचलुचपत संजीव कुमार, विभागीय आयुक्त गावंडे सो आणि माणिक घोष या जिल्हाधिकारी साहेबांना सर्वांना मी आता मेल केलेला आहे. आणि ह्यांनी जर ही धाराशिवची अक्का, अक्काच्या वरची अक्का आणि अक्काच्या वरचा मेन बोका कोण आहे ह्याची सीडीआर मार्फत चौकशी होऊन दूध का दूध, दूध पाणी का पाणी, गोरगरीब शेतकऱ्याला न्याय मिळावा. आणि आज जे तुळजापूर धाराशिव जिल्ह्यात गुंडशाही सगळ्या प्रवृत्तीचं जे चालू आहे त्याचा मी कुठेतरी चाप बसला पाहिजे, नाहीतर सगळे काल जसं मेसाई जवळच्या सरपंचावर हल्ला झाला तसं संतोष देशमुख या धाराशिव जिल्ह्यात होईल अशी आपली पत्रकार बांधवाच्या वतीनं मी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री, सचिव सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करत आहे, दा बीड जिल्ह्यासारखा धाराशिव जिल्हा होऊ देऊ नका आणि जे पवनचक्क्या अवैध आहेत त्यांचं बंद करून त्या पवनचक्क्या जमीन उद्ध्वस्त कराव्या, एवढी मागणी मी आपल्या माध्यमातून सर्व अधिकारी वर्ग, मुख्यमंत्री साहेबाला आणि मुख्यमंत्री आपले बुद्धी कौशल्य आहेत ह्याच्यावर ऍक्शन घेऊन तात्काळ शोभा जाधव यांना निलंबित करून त्याची पूर्ण चौकशी लावतील ही मी अपेक्षा मुख्यमंत्री साहेबांकडनं करत आहे. होता कारण वन वेच एजंट आहे, मग एजंट वन वे जर बसला तर कसा गुन्हा दाखल होईल? आज शोभा जाधव पशी कोण होत? तर कालचे तुम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत बघा तुम्ही, वन वे हा एजंट आहे, कसा गुन्हा दाखल होईल? मी मागणीच केलेली ना शोभा जाधव, सचिन ओबासे, तहसीलदार यांचे सीडीआर मागवा म्हणून. आणि वन वे हा पंचवीस ते तीस तारखेपर्यंत सगळ्याचे हप्ते देत फिरत असतो.
राजकीय नेत्यांचं नाव घेतलं, नाव नाही घेतलं, असे कोणते राजकीय नेते आहेत?
मी राजकीय नेत्याचं नाव का घेऊ? सीडीआर तपासल्यानंतर जाधव मॅडम, तहसीलदार ह्यांना कुठल्या राजकीय नेत्याचे फोन आले, कोणाबरोबर कोणाचे संबंध आहेत, कोणी कोणाला काय केलं, दूध का दूध पाणी का पाणी होईल. कारण मी नाव कोणाचं घेऊ शकत नाही ना आजच्या स्थितीला, कारण माझा जो पुरावा नाही, मी कोणाचं नाव घेणार आहे? मी फक्त काय म्हणतो, यांचे सीडीआर तपासल्यानंतर अक्काच्या अक्का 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 निघल, बोक्का निघल, सगळे निघतील ना. सीडीआर तपासणं महत्वाचं आहे यांचं, बाकी काय महत्वाचं नाही. यांचे सीडीआर, ह्यांच्यापाशी कोण आले, कोण गेले, कोणाचे फोन आले, कुठल्या लोकेशनला आले, कोणी कोणाचे व्यवहार झाले, कोणाच्या व्यवहार झाले, जे तहसील मधले शिपाई आहेत, क्लर्क आहेत, कोतवाल आहेत, ह्यांचे बी तुम्ही मोबाईल तपासा ना. तुळजापूरच्या तहसील मधले बी शिपायाचे बी तपासा. काल तुळजापूर तहसीलची लाईट बंद होती, सामान्य माणसाचे कामं खोळंबले, का लाईट कट केली? साडेतीन लाख रुपये शासनाने तुम्हाला वर्गही केलेले असताना ते साडेतीन लाख रुपये गेले कुठं? आज तुळजापूर तहसीलची अशी अवस्था झालेली आहे, सरकारी कामकाज कमी आणि एजंटाचं काम जास्त चालू आहे तुळजापूर तहसीलमध्ये. सर्व मर्जीतले कोतवाल यांनी तुळजापूर तहसीलमध्ये ठेवलेले आहेत. एक बी कोतवाल मार्फत सर्व कामं होतात. आज व उंबरे हा एडेड दोनचा सातबारा वर्ग एक मध्ये करतो. हा खाजगी माणूस मा- मालगुंडेच्या टेबलला चोवीस तास का बसलेला असतो? मालगुंडे काय म्हणतो, तुमच्याच लोकमतच्या पत्रकारांनी विचारलेला आहे तहसीलदारला की मालगुंडेच्या टेबलला उमरे का बसतो? तर मालगुंडेचं उत्तर आहे की मला येत नाही टायपिंग करायला म्हणून मी बसतो. मग मालगुंडेला टाईप करायला येत नसेल तर मालगुंडेला लिपिक म्हणून खाली पाठवा आवक जावकला. ह्याच्यावर तहसीलदार साहेबाची काय मेहरबानी आहे मालगुंडेवर? मालगुंडेचे बी संपत्तीची पूर्ण चौकशी करा आणि मालगुंडेचे पूर्ण सीडीआर बी तपासा. एन ए लेआउट मध्ये आपल्या तुळजापूर तालुक्यात भरपूर भ्रष्टाचार आहे.